नमस्ते आजी, तुम्ही आज काय बनवणार?
नमस्ते. भरलेला पापलेट.
अरे बापरे, काय साईज आहे पापलेटची. तुमचं नाव काय?
फातिमा मानकर.
तर आता भरलेलं पापलेट बनवणार आता?
हो, भरलेले पापलेट.
ठीक आहे, बनवा.
ठेवतो जेवण भरायला.
मसाला काय? मसाल्यामध्ये काय काय?
पापलेटचा मसाला.
पापलेटचा मसाला.
अच्छा, त्यात काय काय असतं?
त्यामध्ये सासूचा मसाला, सासूचा
त्याच्यामध्ये आमचा मसाला.
सासूचा?
सासूचा मसाला.
अच्छा, सिक्रेट आहे का तुमचा?
हो, सासू सासूचा मसाला.
अरे बापरे. <laughs> अच्छा, आणि साईज पण मोठी आहे भरपूर.
हो, यो मसाला लावायचा.
आणि हा तुमचा मसाला का भरून? अरे बापरे. मग आपण वसईचे प्रॉपर तुम्ही
हो, वसईचे.
कधीपासून?
हे आम्ही पूर्वीपासून.
पूर्वी पूर्वीपर्यंत आम्ही जन्मा जन्माची इथेच जन्मभूमी इथेच आहे आमची, वसईमध्ये
अच्छा, तुमची जन्मभूमी आहे, तुम्ही जन्मभूमी आहे. अरे बापरे. आणि कर्मभूमी पण इथंच का?
हो, इथेच.
इथेच.
<laughs> बघा आता हे फ्राय होणार, साईज पण किती मोठा आहे. काय प्राईस असते आपली एक पापलेटची?
ही
हां, या साईजचा काय किती कितीला पापलेट?
आठशे हजार.
अच्छा, म्हणजे तळून मिळून पण प्रॉपर.
चालून पडून.
अरे वा,
रेडीमेड आठशे हजार रुपये असा आम्ही देतो बाराशेपर्यंत
अरे बापरे. इथे दुसरा एक फ्राय तयार होतोय.
अंगार.
रेडीमेड. ते ऑइल
ऑइल. आता ही स्टफ भरलेली पापलेट आहे, त्यांचा मसाला पण सिक्रेट आहे. कोणता मसाला तुम्ही बोलले?
सासूसा.
सासूचा मसाला, सासूचा मसाला.
अरे बापरे, सासूचे मसाल्याची पापलेट, स्टफ पापलेट फ्राय.
संध्याकाळी आले ना तुम्हाला सगळे आयटम भेटले असते आमचे. कोण काय बनवते, कोण काय करते ते सगळं तुम्हाला.
माझी तुमच्या सासूबाईची मसाल्याची चव जर कुणाला घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबर काय तुम्ही सांगू शकता का? तुम्हाला कसं कॉन्टॅक्ट?
तो आता तुमच्याकडे.
नंबर दिलाय तो. बघ,
हो हो. काकी झालं तयार?
हो, झालं तयार.
अरे
हे बघ.
हे बघा, संपूर्ण तयार झालं रेडीमेड.
बापरे, अरे बापरे. हो हो, आपलं पापलेट फ्राय झालं तयार, फ्राय झालं तयार. यासोबत काय काय आपली भाकरी पण येतात ना? कोणत्या कोणत्या भाकरी आहेत?
याच्यावर एक तांदळाची भाकर असते आमची, पंचवीस रुपयाला एक भाकर असते आमची.
हां, अरे वा. आणि याची काय प्राईस आहे?
याची पैसा आहे एक हजार.
एक हजार. अरे वा, खूप मोठा पापलेट आहे आणि साईज पण भरलेला आहे एकदम आणि फुल स्टफ आहे बघा.
तिला टाकीते थांब.
हां, हे काय तेल?
ते ऑइल
ऑइल. आता हे स्टफ भरलेली पापलेट आहे, त्यांचा मसाला पण सिक्रेट आहे. कोणता मसाला तुम्ही बोलले?
सासूसा.
सासूचा मसाला, सासूचा मसाला.
अरे बापरे, सासूचे मसाल्याची पापलेट, स्टफ पापलेट फ्राय.